खाटूश्याम यांची कथा. बाबा खाटूश्याम यांना भगवान श्रीकृष्ण यांचे कलियुगी अवताराच्या रूपामध्ये पूजले जाते. खाटूश्याम यांच्या संदर्भातील एक म्हण खूप प्रसिद्ध आहे की खाटूश्याम राजाला रंक आणि रंकाला राजा बनवतात. राजस्थानच्या सीकर जिल्ह्यामध्ये त्यांचे भव्य मंदिर आहे, जिथे प्रत्येक वर्षी लाखोच्या संख्येने श्रद्धाळू लोक येतात. इथे प्रश्न हा येतो की बाबा खाटूश्याम कोण आहेत, त्यांना देवाचा दर्जा का दिला आणि त्यांची पूर्ण कहाणी काय आहे, हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊ की खाटूश्याम बाबा यांचे नाव बार्बरिक होते, जे घटोत्कचचे पुत्र होते. तोच घटोत्कच जो भीम आणि राक्षसी हिडिंबा यांचा मुलगा होता. महाभारतामध्ये वर्णन असलेल्या कथेनुसार बार्बरिक जगातील एक शक्तिशाली धनुर्धर होते. असं म्हटलं जातं की बर्बरिक पूर्ण महाभारत युद्ध तीन बाणांमध्ये संपवू शकत होते आणि त्या बळावर ते पूर्ण कौरव आणि पांडव सेनेला समाप्त करू शकत होते. या कथेनुसार जेव्हा महाभारत युद्ध सुरू होणार होते तेव्हा त्यांनी एक घोषणा केली की ते त्या पक्षाच्या बाजूने लढतील जो हरत असेल. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी एक लीला रचली आणि एका झाडाजवळ उभं राहून बर्बरिकला म्हटले, मी तुला महान योद्धा तेव्हा मानेल जेव्हा तू एकाच बाणाने या झाडाच्या सगळ्या पानांना तोडून टाकशील. तेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेचे पालन करत बर्बरिकने बाण झाडाच्या दिशेने मारला. जेव्हा बाण एक एक करून सगळ्या पानांना तोडत होता तेव्हा एक पान खाली पडले, ज्याला भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या पायाखाली लपवले. झाडाच्या सगळ्या पानांना तोडल्यानंतर बाण भगवान श्रीकृष्णांच्या पायाजवळ येऊन थांबला. तेव्हा बर्बरिक म्हणाला, प्रभू, तुमच्या पायाखाली एक झाडाचं पान आहे, कृपा करून पाय बाजूला करा, कारण मी बाणाला फक्त पानांना तोडण्याचा आदेश दिला आहे, तुमच्या पायाला नाही. ते पाहून भगवान श्रीकृष्ण आश्चर्यचकित झाले आणि बर्बरिकच्या कमजोर पक्षाला साथ देण्याच्या घोषणेने चिंतित झाले, कारण भगवान श्रीकृष्णांना समजले होते की बर्बरिक खूप शक्तिशाली होता आणि जर त्याने हरणाऱ्या कौरवांची साथ दिली तर पांडवांची हार होणे निश्चित होते. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण ब्राह्मणाच्या वेशामध्ये सकाळी बर्बरिकच्या शिबिराच्या बाहेर उभे राहिले.
आणि त्याला दान मागू लागले. बर्बरिकने ब्राह्मणाला पाहिल्यावर विचारले, मागा, काय मागायचे आहे? बर्बरिकला ही गोष्ट माहीत नव्हती की त्यांच्या दारात कोणी ब्राह्मण नाही, तर स्वतः भगवान श्रीकृष्ण आले आहेत. त्यानंतर ब्राह्मणरूपी भगवान श्रीकृष्णांनी बर्बरिकला म्हटले की हे वत्स, जे मी तुला मागणार आहे ते तू मला देऊ शकत नाही. तुझ्यामध्ये मला दान देण्याचे साहस नाही. तेव्हा बर्बरिक म्हणाले, मी तुम्हाला दानामध्ये माझे आयुष्यसुद्धा देऊ शकतो. खरं सांगा, तुम्हाला काय पाहिजे? अशा प्रकारे बर्बरिक भगवान श्रीकृष्णांनी टाकलेल्या जाळ्यामध्ये फसले आणि अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी बर्बरिकला त्याचे मस्तक मागितले. बर्बरिकने आधीच ब्राह्मणाला वचन दिल्यामुळे त्यांनी विचार न करता ब्राह्मणाला डोकं कापून दान दिलं आणि बर्बरिकने असं करताच भगवान श्रीकृष्ण त्यांच्या खऱ्या रूपामध्ये आले. डोकं कापण्यापूर्वी बर्बरिकने भगवान श्रीकृष्णांजवळ महाभारत युद्ध पाहण्याची इच्छा सांगितली होती. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी बर्बरिकचे कापलेले डोके युद्ध पाहण्यासाठी एका उंच स्थानावर स्थापित केले. असं मानलं जातं की बर्बरिकने संपूर्ण महाभारत युद्ध पाहिले. ही होती बर्बरिकच्या शीशदानाची कहाणी. पण बर्बरिक खाटू श्याम कसे बनले हे आता आपण ऐकूया. खरं तर युद्धामध्ये विजयी झाल्यानंतर पांडवांमध्ये विजयाचे श्रेय घेण्यासाठी आपापसात वादविवाद होऊ लागले. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, याचा निर्णय बर्बरिकचं डोकं करेल, कारण एक तोच आहे ज्याने हे पूर्ण भारत युद्ध पाहिले आहे. त्यानंतर पांडवांसहित भगवान श्रीकृष्ण डोंगराकडे निघाले, जिथे बर्बरिकचे डोके विराजमान होते. जेव्हा बर्बरिकला विचारले गेले तेव्हा बर्बरिक म्हणाले, युद्धामध्ये त्यांना फक्त भगवान श्रीकृष्णांचे सुदर्शन चक्र चालताना दिसले. त्यामुळे रणभूमीवर योद्धा असे पडत होते जसे झाड कापले जात होते. तर दुसरीकडे मी फक्त एवढेच पाहिले की द्रौपदी महाकालीच्या रूपामध्ये रक्तपान करत होती. बर्बरिकच्या या बोलण्यामुळे भगवान श्रीकृष्ण खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी बर्बरिकच्या कापलेल्या डोक्याला वरदान दिले. कलियुगामध्ये तू माझ्या श्याम नावाने ओळखला जाशील. तुझे फक्त स्मरण केले तरीही भक्तांचे कल्याण होईल.
आणि धर्म, काम आणि मोक्षाची प्राप्ती होईल. अशा प्रकारे बर्बरिकची खाटूश्याम नावाने पूजा होऊ लागली. ही होती खाटूश्याम यांची कहाणी, जी आजही बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. तुमच्यामधील कोणाकोणाला या पौराणिक कथेविषयी माहीत होते? कमेंट करून नक्की सांगा. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.